पैठण नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून नगराध्यक्ष पदासाठी जवळपास सर्वच राजकीय पक्ष पूर्ण ताकदीने उतरण्यासाठी मोर्चेबांधणी करण्यात व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीकडून पैठण तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उगले यांच्या सुविज्ञ पत्नी सौ गीतांजलीबाई उगले यांना काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी देण्यात यावी अशी जनतेत तसेच मतदारांमधून मागणी केली जात आहे. तर दुसरीकडे काँग्रेसची उमेदवारी सौ गीतांजलीबाई उगले यांना दिल्यास पैठण नगर परिषद निवडणुकीची सर्व समीकरणे बदलून नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत सौ गीतांजलीबाई उगले यांचा विजय निश्चित असल्याचे राजकीय जाणकारांमधून बोलले जात आहे. सौ गीतांजलीबाई उगले या पैठण तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष तसेच धडाडीचे तरुण तडफदार कार्यकर्ते ज्ञानेश्वर उगले यांच्या सुविज्ञ पत्नी आहेत. ज्ञानेश्वर उगले गेल्या अनेक वर्षापासून तालुक्याच्या सामाजिक धार्मिक क्षेत्रात सक्रिय असून तालुक्यात त्यांचा मोठ्या प्रमाणात जनसंपर्क आहे. त्यांच्याबरोबरच त्यांच्या पत्नी सौ गीतांजलीबाई यांचाही सामाजिक सहभाग उल्लेखनीय असल्याचे सांगण्यात येत आहे. होऊ घातलेल्या पैठण नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असून नगराध्यक्ष पदाची माळ कोणत्या पक्षाच्या उमेदवाराच्या गळ्यात पडणार याकडे सर्व जनतेचे लक्ष लागून आहे. नगराध्यक्ष पदाची निवडणूक सरळ जनतेतून होणार असल्याने जवळपास सर्वच राजकीय पक्ष कंबर कसून मोर्चेबांधणी करत असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. दरम्यान महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी सौ गीतांजलीबाई ज्ञानेश्वर उगले यांना देण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरातून मतदारांमधून केली जात आहे. विशेष म्हणजे SAMBHAJINAGAR येथे घडत असलेल्या राजकीय घडामोडीच्या अनुषंगाने राजकीय सूत्रांकडून सौ गीतांजलीबाई ज्ञानेश्वर उगले यांना उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी स्वच्छ चरित्रवान उमेदवार असावा अशी मतदार जनतेची अपेक्षा आहे. यंदा नगराध्यक्षपद स्वच्छ चरित्रवान व कर्तव्यदक्ष उमेदवाराला बहाल करण्याची मतदारांची मानसिकता असल्यामुळे काँग्रेसची नगराध्यक्षपदाची उमेदवारी सौ गीतांजलीबाई ज्ञानेश्वर उगले यांना देण्यात आली तर पैठण शहराची सर्वच समीकरणे बदलून सौ गीतांजलीबाई उगले यांचा विजय निश्चित असल्याचेही राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. काँग्रेस पक्षाची नगराध्यक्षपदाची उमेदवारी सौ गीतांजली बाई उगले यांनाच द्यावी अशी सामान्य व्यापारी जनता मतदारांमधून मागणी केली जात असताना सौ गीतांजलीबाई ज्ञानेश्वर उगले यांच्याशी याबाबत विचारणा केली असता आपण संतभूमी पैठण शहराचा चेहरा मोहराच बदलून टाकू, जनतेला पूर्ण सुविधा पुरवू, तसेच शहराचा पूर्णपणे विकास करून दाखवू, अशीही ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.